पारोळा तालुक्यातील चोरवड टिटवी महिंदळे भोंडण गावांमधील शेतकरी जलसंकटात जळगावच्या पारोळा तालुक्यातील चोरवड टिटवी महिंदळे भोंडळ या गावांमधील शेतकरी जलसंकटात सापडले आहेत पिण्याच्या पाण्याचा आणि शेती सिंचनाचा तीव्र तुटवडा जाणवत असून कायमस्वरूपी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे आज केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांना निवेदन सादर करत पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे गिरणा कॅनल चोरवड गावापासून केवळ सहा नाही परिणामी शेतकरी मका गहू ज्वारी बाजरी हरभरा यांसारखी रब्बी पिके करपून जात आहेत या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी गिरणा कॅनलमधून सब कॅनल तयार करून या गावांना पाणीपुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांची आहे महिंदळे गावाजवळील दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या याच कॅनलद्वारे पाच पांडव अंजनी नदीच्या खोऱ्यातील पाणी सोडल्यास या भागातील पाणी टंचाईचा प्रश्न सुटेल या संदर्भात तातडीने सर्वेक्षण करून आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी देखील गावकऱ्यांनी केली आहे काय निवेदन नेमकं जळगाव जिल्ह्यातील पारोडा तालुक्यातील चोरवड बोंडण टिटवी तसंच भडगाव तालुक्यातील पडासखेडा व मैंदडे या पाच गावांमध्ये आज विहिरींनी तळ गाठल्यामुळे शेतीचा पाण्याचा प्रश्न आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न मोठा प्रमाणात मोठ्या प्रमाणावर तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे मोठ्या प्रमाणावर प्रश्न पाण्याचा प्रश्न तयार झालेला आहे चार किलोमीटरला जामदा डावा कालवा गिरणा पाटबंधारे विभागातनं मोठा कॅनॉल आलेला आहे पाच किलोमीटरवर पाणी समोर दिसतंय मात्र आम्हाला आम्ही खाली आल्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आमच्याकडे कॅनल नसल्यामुळे सब कॅनल नसल्यामुळे आज आमचे पिकं जडून जात आहेत आम्हाला प्यायलाही पाणी नाही आहे तर आमची राज्य सरकारकडे ही मागणी आहे की जो गिरणा पाटबंधारे विभागाचा डावा कालवा आहे त्या कॅनॉलमधनं आम्हाला सब कॅनॉल तयार करून आम्हाला या चारी पाचशे गावांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेती सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून द्यावं जवळपास दोन हजार हेक्टर जमीन वलीतकाली यामुळे येणार आहे आणि कायमस्वरूपी पिण्याचा आणि सिंच शेती सिंचनाचा प्रश्न सुटून आमचे चोरवड भोंडण टिटवी मैंदडे या गावांचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटणार आहे म्हणून आमचे नामदार जलशक्ती मंत्री सी आर पाटील साहेबांकडे आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की साहेब आम्हाला पाणी द्या समोर पाणी आहे आणि आमच्या इकडे पिकं चढतायत आम्हाला पाणी नाही तर सत्तर वर्षापासून जो पाण्याचा प्रश्न आम्ही मागणी करतोय त्यासाठी आम्हाला न्याय द्यावा एवढी मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे मी ॲडव्होकेट विश्वासराव भोसले पिंपरखेड तालुका भडगाव जळगाव जिल्हा दौऱ्यावर आपण आहात जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगरजवळ आजूबाजूचे जे, जे गाव आहेत जिंपी अकराव गुळसगाव तरवळा त्या विस्तारामध्ये दोन पुण्या जे जुने पाजळ तलाव आहेत त्यांना मेंटेनन्सची आवश्यकता आहे में आणि दुसरा जो नाला म्हणजे जे नदी आहे पावसाळी नदी म्हणू शकता किंवा पावसाळी नाला त्याला त्याला चार फूट खोल करून त्याची चौडाई करून त्याला कॅरिंग कॅपॅसिटी वाढवायसाठीचा प्रयत्न सी एस आर फंड म्हणून लगभग सात आठ कोटी रुपये खर्च करायचा का एक कार्यक्रम आज ठेवलेला आहे मी त्या कार्यक्रमासाठी आलो आहे बाकी लोकांचे काही रजूवात आहे त्याच्यावरही आम्ही आमच्या वन मंत्रालयापासून जे काही उच्चार लवकरात लवकर करून घेऊ सर काही शेतकऱ्यांनी आता आपली भेट घेतलेली आपल्याला निवेदन दिले आहे किरणा नदीच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आहे आम्ही घेऊन घेतला आहे आम्ही आमच्या प्रश्नामध्ये चर्चा करू आणि जे काही योग्य होत असेल आमच्या अधिकारमध्ये असेल ते सर्व करू सर औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी आक्रमक झालेले आहे